सव्वीस डिसेंबर रोजी अंबाबाईचं तब्बल ब्याऐंशी हजार भाविकांनी दर्शन घेतले. या पार्श्वभूमीवर आज देखील अंबाबाई मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांची तोबा गर्दी आहे. ख्रिसमस असेल, शुक्रवार असेल, असे वेगवेगळे मिलाप साधत भाविक अंबाबाईला येत आहेत, दर्शन घेत आहेत. त्यांना काय वाटतंय, दर्शनासाठी त्यांची पसंती अंबाबाईला आहे, नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत, आपण जाणून घेऊया या रिपोर्टच्या माध्यमातून. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकताय ही लोकांची जी गर्दी दिसते, हे देवी अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील ही गर्दी आहे. इथल्या नागरिकांशी आपण बोलणार आहोत, त्यांना काय वाटतंय, कुठून आलेत ते, या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय वाटतंय जाणून घ्या. कुठून आलात तुम्ही, काय सांगाल?
आम्ही हैदराबादनं आलो.
हैदराबादवरून आला.
लई इच्छा होती की देवीचे दर्शन करायची.
हां
अ, यात्रा न आलो आम्ही, सातवा आहे फर्स्ट धनुषकोटी नवून आणि आई तुळजा भवानीची अ, झलक दिसती.
हां बर हां हां भवानी पण घेणार आहे. अंबाबाईचं दर्शन घेतले आज, कसं वाटलं?
लई छान आनंद झाला मनाला.
आनंद झाला.
होय, लई दिवसाची इच्छा होती.
लई लई रोजने आमची इच्छा होती की आतापर्यंत नाही
हां,
आणि लई छान.
बघितले. हे रशला देखून आम्ही समले मुखदर्शन करून जाऊ नाही लई मधी जावं म्हणून मधी गेल्यावर आमची कोडे रोजची आमची इच्छा पुरी झाले म्हणे असं दिखाला आम्हाला लई छान वाटायला.
कुटुंबासोबत आला का फॅम कसं काय?
हा, यात्राला पन्नास माणसं यात्राला आले आम्ही.
हां हां
आम्ही सात प्लेसेस देखे का आले, कन्याकुमारी, मदुरई, तिरुपती ला इथं
हां हां हां
पद्मनाभम.
पद्मनाभ स्वामी टेम्पल लास्टला आईकडे आले. आईला आल्यावर लई लई आम्हाला छान दिखला. इथून आमची यात्रा येऊन झाली.
पुरी थकावट दूर झाली आमची आईला पाहण्यानं.
हो, बघून.
खरंच पुष्कळ आनंद झालेला आहे.
हां
आम्ही आठ वाजता,
आणि आणि याचं इच्छा आहे फॅमिलीला घेऊन नक्की येणार आम्ही सुट्ट्यामध्ये.
हां पूर्ण भारत फिरून आला तुम्ही, अंबाबाईचं दर्शन घेताय, कसं वाटतंय?
हा तेही बोलाले ना, आठ वाजताने आम्ही राहिले.
एक कुलदेवता आहे ना आमची, कुलदेवता
हां
आमची होत आहे ना.
आहे आमचे, आईकडे आल्यासारखं वाटू लागलाय.
हां
आ- मात मातेकडं
वाटू लागलाय, थोडक्यात समाधान वाटतंय.
हा, समाधान वाटायला, लई शांत वाटायला आम्हाला, लई छानच चालू.
मनाला समाधान आहे. बॉडी पेन पुरे शरीरचं दुःख मिटून गेला आईच्या दरबारात येऊन.
हां
चार घंटे राहिले तर बी आम्हाला पेनलेस दिखाला. चार घंटे बी आम्हाला काय नाही वाटला.
हां किती वेळ थांबला यात रांगेत?
सकाळी आठ वाजता थांबले, अकरा वाजता आम्हाला आता साडे साडे अकराला
आम्ही बघा आठ वाजता थांबलो, साडेतीन घंटे
म्हणजे तीन साडेतीन तास थांबलाय तुम्ही.
दर्शन झालं. तीन तास. साडेतीन तास थांबलो.
आराम न. दुसरे देवस्थानमध्ये ढकलम ढुकली होती, तिरुपती वगैरे, पण इथं लई अं, व्यवस्थित आहे आणि स्वच्छता आहे आणि एक दुसऱ्या कोणी त्रास देत नाहीत. लाईन आरामनं आलो आम्ही आणि दर्शन पण छान घेतलं.
छान झालं. काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही आलो पुण्यावरून.
पुण्यावरून.
अंबाबाई दर्शनासाठी कोल्हापुरात नेमकं काय काय फिरायचं नियोजन आहे?
हां. आता जे काही स्थान आहे ते आम्हाला माहीत नाही, पण ज्योतिबा वगैरे, पवनागर जे काही, त्यानंतर इकडे जाणार आहे केरले.
हां,
हां, केरले.
आम्ही भुसावळहून आलो आहे.
भुसावळवरून.
हां.
काय काय नियोजन आहे कोल्हापुरात? काय काय पर्यटन स्थळ फिरणार?
आता जेव आम्हाला तर काही माहीत नाही ते काय पर्यटन नाही, पण जेवढे आहे ते आम्ही पाहून हे करणार आहे.
हां हां फिरणार आहे.
आता तीन चार सांगितले आम्हाला रिक्षावाल्याने की तीन चार ठिकाणे आहे म्हणून, आणि मग तसं मग रिटर्न जाऊ आम्ही भुसावळ.
हां, अंबाबाई मंदिरात आलाय तुम्ही, नेमकं वातावरण कसं वाटलं, इथली व्यवस्था कशी वाटली?
व्यवस्था चांगली आहे, पण फक्त थोडंसं हे याच्यामध्ये बस, बाकी काही नाही.
हां, लाईनमध्ये
लाईनमध्ये म्हणजे थोडंसं अजून सिस्टमॅटिक असतं तर बरं झालं असतं.
अजून सिस्टमॅटिक असायला पाहिजे.
हां.
काय सूचना सुचवाल तुम्ही?
नाही, सूचना मी काय सांगू आता, त्याच्यावरून सांगितलं आता एक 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 हे लेना चक्कर येऊन पडलं आहे, तर त्यांना बाहेर काढलं, आता त्यांना परत आतमध्ये घेत नाही आहे.
हां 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 ओके, तर घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे, कारण की ते किती वेळ झाले थांबले होते आणि थोड्यासाठी मग त्यांना चक्कर आलं तर.
हां, हो हो, बरोबर. काय सांगाल?
तर काही वयस्कर असल्यामुळे त्यांना बसण्यासाठी काही सुविधा पाहिजे.
हां, बरोबर.
आम्ही आता तीन घंट्यापासून उभं आहे, जवळपास आठ वाजेपासून उभं आहे, अजून दर्शन झालेलं नाही.
हां
आम्ही छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे.
हां, कोल्हापुरात काय काय फिरणार आहे तुम्ही?
कोल्हापुरामध्ये कणेरी मठ जाऊन आलो.
हां,
आता दर्शन, आता ज्योतिबाला जायचं आहे, परत शाहू पॅलेस, भरपूर काही बघायसारखं.
जायचं. हां, बघायचं आहे.
कोल्हापूर म्हणजे ऐतिहासिक सिटी आहे आपली.
हां, बघितलेली ठिकाणं कशी वाटली कोल्हापुरात?
ठीक आहे. छान, एकदम छान वाटलं.
छान वाटले.
हो, स्पेशल बघण्यासाठी आलेलो कुटुंबासोबत.
अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि भरून पावलो. अनेक दिवसांची इच्छा होती ती पूर्ण झाली असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. तर काही नागरिकांनी दर्शन घेताना सूचना देखील सुचवलेल्या आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.